आमच्या परमेश्वरजी कदम साहेबाचा शाल श्रीफळ देऊन आमचे इथले नाईक स्वागत करतील।
ऐसे बंजारा समाज के तरफ से श्री अपने माजी नगरसेवक कदम साहब बंजारा समाज के अंदर।
आपण आहोत मुंबईच्या घाटकोपर कामराजनगरमध्ये. सेवालाल जयंतीनिमित्त आज या ठिकाणी माजी नगरसेवक, शिवसेनेचे विभाग प्रमुख परमेश्वर कदम या ठिकाणी उपस्थित आहेत. सर, काय सांगाल, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आज या ठिकाणी वाढदिवसानिमित्त मेडिकल कॅम्पचं आयोजन करण्यात आलं. त्याचप्रमाणे सेवालाल जयंतीनिमित्त आज या ठिकाणी आपण उपस्थित आहात, काय शुभेच्छा द्याल?
जय महाराष्ट्र. आपल्या सर्व प्रेक्षकांना खूप खूप शुभेच्छा देतो. आज 9 तारखेला सन्मान्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, सन्मान्य गृहनिर्माण मंत्री आणि युडीचे देखील मिनिस्टर आहेत ते, त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही चालू केली होती मोफत आरोग्य शिबिरासाठी नोंदणी. 9 तारीख ते 14 तारीखपर्यंत नोंदणी केली आणि त्याच्यानंतर 14 तारखेला आज तेरणा हॉस्पिटलच्या डॉक्टरांच्या, तज्ज्ञ डॉक्टरांच्या सहकार्याने मोफत आरोग्य शिबिर आयोजित केलेले आहे. त्याला शेकडो लोकांनी सहभाग नोंदवलेला आहे आणि अजून देखील लोक नोंदवतील. ज्या लोकांना औषधोपचाराची मोफत गरज असेल त्यांना मोफत औषधोपचार दिले जात आहेत. ज्यांना ऑपरेशन वगैरे करायचे असतील ते देखील मोफत केले जात आहेत. तेरणा हॉस्पिटलची टीम रविवारी गाडी पाठवून रविवारी त्या जे काही पेशंटचे ऑपरेशन करावे लागत असतील किंवा कुठला उपचार करावा लागेल त्या डॉक्टरांनी सांगितलं की ते घेऊन जाणार आहे आणि तेरणा हॉस्पिटलमध्ये त्यांचा उपचार केला जाणार आहे. तर या आरोग्य सप्ताह आम्ही सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या जन्मदिनानिमित्त आयोजित केला होता. त्याचा आज शेवटचा दिवस होता आणि त्याचप्रमाणे दरवर्षी 14 फेब्रुवारीला आमच्या विभागातील बंजारा समाज हा अतिशय मेहनती समाज आहे, काम करून कष्ट करून खाणारा समाज आहे आणि भारताच्या उभारणीमध्ये बंजारा समाजाचं काम प्राचीन काळापासून सुरू आहे. कन्याकुमारी ते काश्मीर, काश्मीर ते पंजाब पासून पर्यंत ते ईस्टर्न, नॉर्दर्न ईस्टर्न जे स्टेट आहे, मेघालय वगैरे, तिथपर्यंत बंजारा समाज हा पोचलेला होता. आपल्या क्षमतेनुसार त्यांनी कधी लढाई करावी लागली तर लढाई केलेली आहे, त्यांनी कधी सामान पोहोचवण्याचं काम करावं लागलं तर सामान पोहोचवलेलं आहे. देशासाठी रक्त सांडलेला, बलिदान केलेला हा बंजारा समाज आहे आणि त्याचा आम्हाला खूप अभिमान आहे की आमच्या कामराजनगरमध्ये बंजारा समाज मोठ्या प्रमाणावर राहतो आणि कामराजनगरमध्ये जरी तो गोरगरीब असेल तरी कधी त्या समाजातील लोकांनी चोऱ्या केल्या नाहीत, कधी कोणाला मारामारी केली नाही. अतिशय चांगल्या पद्धतीने राहणारा हा समाज आहे आणि त्या समाजाच्या सर्व लोकांना सहकार्य करण्याचं काम मी देखील पहिल्यापासून केलेलं आहे. बंजारा समाज हा पूर्वीपासून मला 3 वेळा नगरसेवक बनवण्यासाठी या समाजाचा खूप मोठा हातभार आहे आणि त्यामुळे कधीही बंजारा समाजातील व्यक्तीला काही गरज लागली तर त्यासाठी उभे राहण्याचा माझा प्रयत्न असतो आणि यापुढे देखील राहणार आहे. तर आज सेवालाल महाराजांची जयंती होती आणि सेवालाल महाराजांच्या जयंतीनिमित्त हा समाज इथे या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर कार्यक्रम करतो. त्याच्यामध्ये पाठपूजा असते, होम हवन असतो, त्याच्यानंतरच लोकांना जेवणाची सोय असते आणि संध्याकाळच्या वेळेस संत सेवालाल महाराजांची अतिशय प्रचंड अशी मिरवणूक या ठिकाणी या बंजारा समाजाकडून काढली जाते. तर त्यासाठी त्यांना मी शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि बंजारा समाजाची प्रगती व्हावी अशी देवाच्या चरणी प्रार्थना केलेली आहे की बंजारा समाजातील सर्व थोर लहान मुलांना हे डॉक्टर इंजिनियर झाले पाहिजेत, पायलट झाले पाहिजेत अशी देवाचरणी प्रार्थना केली. आणि त्याचप्रमाणे बंजारा समाजाच्या सहकार्याने या ठिकाणी SRAचा मोठा प्रकल्प राबवला जात आहे. त्याच देखील SRAच्या प्रकल्पाला बंजारा समाजाने चांगल्या पद्धतीने साथ दिली आणि या ठिकाणी महाराष्ट्रात कधीच न झालेला शासन राबवित असलेला SRA प्रकल्प होत आहे. पुढच्या महिन्यात मार्च महिन्याच्या 15 तारखेच्या आसपास या ठिकाणी नारळ फोडून भूमिपूजन केले जाणार आहे. ते देखील सन्मान्य मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि सन्मान्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, अजित पवार साहेब यांच्या हस्ते नारळ फुटणार आहे. आज कामराजनगर सारख्या गोरगरीब लोकांच्या वस्तीमध्ये, रंभाई आंबेडकर नगर सारख्या गोरगरीब लोकांच्या वस्तीमध्ये मुख्यमंत्री 3-3 4-4 वेळा आले, हे आमच्या सर्व गोरगरीब जनतेचा विजय आहे. आणि सरकार पहिल्यांदाच पूर्ण महाराष्ट्रात पहिल्यांदाच SRAच्या योजनेला स्वतः पैसे लावून बिल्डिंग बांधून देत आहे. त्याबद्दल सरकारचे देखील मी बंजारा समाजाच्या वतीने देखील आणि सर्व लोकांच्या वतीने आभार मानतो.
हमारा बाल बच्चा को भी बोल के जाएंगे, कदम साहब आगे बढ़ो.
महाराज की, संत सेवालाल महाराज की, बंजारा समाज की, भारत माता की, वंदे.
ऑपरेशन करायचं असेल, मूतखड्याचं ऑपरेशन असेल, पित्ताशयाच्या खड्याचं ऑपरेशन असेल, असे कोणत्याही प्रकारचे जर ऑपरेशन असतील तर तुम्ही इथले नगरसेवक परमेश्वर कदम यांच्याशी संपर्क करा. ते नक्कीच तुम्हाला इथे आमच्या तेरणा हॉस्पिटलला पाठवतील आणि आम्ही चांगल्या प्रकारे तुम्हाला उपचार देऊ. आमचं 700 बेडचं हॉस्पिटल आहे नेरूळ रेल्वे स्टेशनच्या समोर. तरी या ग्रामीण भागामधून बरेचसे लोक येतात, पूर्ण महाराष्ट्रभरातून येतात. या स्लम एरियामध्ये जर बघितलं तर खूप मिळकत त्यांची तेवढी नाही आहे, त्यांची परिस्थिती नाही आहे तेवढी की ते चांगले उपचार घेऊ शकतात. तर अशा लोकांसाठी सरकारी योजनेतून किंवा आमच्या तेरणा चॅरिटेबल ट्रस्टमधून आम्ही चांगल्या प्रकारे उपचार देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
आजचा हा जो आरोग्य शिबिर आम्ही विभाग क्रमांक 10 ईशान्य मुंबईमध्ये माननीय आमचे विभाग प्रमुख आदरणीय परमेश्वर कदम साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हे आज आरोग्य शिबिर जे आम्ही सप्ताह जो चालू केला होता त्याचा आज शेवटचा दिवस आहे. म्हणजे 7 तारीख आमचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही हा आरोग्य शिबिर चालू केलं होतं आणि ह्या 7 दिवसामध्ये आम्ही रजिस्टर नोंदणी केली होती आणि आपण आज पाहताय की खूप चांगल्या तादामध्ये लोक इथं आलेले आहेत आणि आरोग्याचा लाभ घेतात. याचं कारण असं आहे की आमचे लाडके उपमुख्यमंत्री, आम्ही त्यांना उपमुख्यमंत्री न म्हणता आम्ही त्यांना मनाने मुख्यमंत्री मानतो आणि ते आमचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी अनेक रोगींचे जीव वाचवलेले आहेत. कोरोना काळ असो किंवा इतर वेळेस पण आज मंत्रालयामध्ये सुद्धा आमचे चिवटे साहेब बसत आहेत आणि जे लोकांचे आरोग्याचे जे काही असेल तर ते तात्काळ प्रत्येक हॉस्पिटलमध्ये जाऊन, मग ते KM hospital असू द्या, राजावाडी असू द्या, जे जे हॉस्पिटल असू द्या, आम्ही त्यांना फोन केल्यानंतर लवकरात लवकर पेशंटचा उपचार करण्याची ते तयारी दाखवतात. आणि ह्याच्यामुळेच मग कदम साहेबांनी इथे आमचं आरोग्य शिबिर लावलेलं आहे आणि आमच्या इथे सक्सेसफुल आरोग्य शिबिर झालेलं आहे.
पल्लीताई, काय सांगाल, माननीय एकनाथ शिंदे साहेबांना पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं, आपण काय सांगाल?
पुरस्कार म्हणजे आम्हाला एकदम गर्वाची गोष्ट आहे आणि एवढी खुशीची गोष्ट आहे की आमचे जे एक तळागाळातले कार्यकर्ते होते आमचे एकनाथ शिंदे साहेब, आणि त्यांना आज एवढा मोठा मानद पुरस्कार मिळाला आहे. त्याबद्दल आम्हाला सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना, शिवसैनिकांना त्यांचा खूप खूप आम्हाला मनापासून त्यांचा गर्व आहे.
मधुभाऊ देखील आहेत. मधुभाऊ, काय सांगाल, काय शुभेच्छा द्याल?
जय महाराष्ट्र सर्वांना. प्रथम आज आपल्या कामराजनगरमध्ये विभाग प्रभाग क्रमांक 10 आपल्या आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे. माननीय आपले विभाग प्रमुख परमेश्वर कदम यांच्या माध्यमातून आणि आपले उपमुख्यमंत्री आपले एकनाथजी शिंदे यांना जो पुरस्कार मिळाला आहे तो आपले शरद पवार आपले महान नेते आहेत, त्यांच्या हस्ते दिला आहे. त्यामुळे आम्हाला अभिमान वाटतो की त्यांच्या मोठ्या नेत्याच्या हातातून त्यांना पुरस्कार दिला. त्यामुळे सर्व शिवसैनिकांना आणि पदाधिकाऱ्यांना खूप खूप एकदम चांगलं वाटतं आहे. असंच पुरस्कार त्यांना मिळावा हे आम्ही इच्छा प्रकट करतो.
माननीय विभाग प्रमुख परमेश्वर कदम साहेबांचा.